तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता, आशू सकाळी सकाळी भातावर ताव मारून राहिली आणि असा भात बनवलाय ना भारी. हे बघा, आशू कसं वाटतंय भात खायला?
भारी वाटतं.
भारी वाटतं. तर आशूनं केलाय नाश्ता आणि मी पण केलाय. आणि मी चाललोय आज आपल्या बंगल्याकडे कोळपेवाडीला. आणि तिकडं जाण्याचं कारण म्हणजे एकच, आता पेंटिंगला सुरुवात करायची. फर्निचर फायनल स्टेजला झालंय आपलं आणि कलरला सुरुवात करायची. तर आज ते ठेकेदार
आले आता महिन्यावर जाऊच आम्ही तिकडं.
कारण
बरेच कमेंट येते, बाळाचं बारसं कधी करणार आहे? तर आम्हाला त्या घरातच करायचं बारसं.
नवीन घरात नवीन welcome बेबीचं आणि नवीन सगळंच काही नवीन नवीन. अजून काय काय नवीन तिथं गेल्यावर भेटतं, काय माहिती गोष्टी नवीन भेटन.
मला गाडी पण नवीन घ्यायची होती, पण मिस्टर म्हणत्या नको.
नाही, गाडी कसं आपल्या गाडीला अजून 5 वर्ष झाले, आता शिक नवीच गाडी घेतलेली, तिचा वापर तर झाला पाहिजे ना.
सुरेखा ताई पण म्हणते नको.
नुसतं घेऊन मग ही ठेवायला लागेल ना, आणखी एक घ्यावं लागेल.
हम्म?
<laughs> अरे मग आपण काय
दोन दोन गाड्या सुधारल्या.
त्याच्यामुळे कॅन्सल केली मध्ये मध्ये चालली.
आपण काय घे अशी म्हणले तर काय रे, आपण 2 काय 3-3 घेऊ शकतो, पण घेऊन करणार काय, चालवायला मी एकटाच आहे.
मागं एकदा घ्यायची होती पण आम्ही ती पण कॅन्सल केली, घराचं काम चालू केलं मग हे. ते गाडीत पैसे घालण्यापेक्षा म्हणलं घर होईल चांगलं एखादं.
तेच ना. तर त्याच्यामुळं मग आशू चाललंय, आशूच्या डोक्यात नुसतं थार चाललंय, थार घ्या थार घ्या. थारचा असं आहे की आपण गाव रायडिंग वगैरे नाही करत आणि फॅमिलीसाठी एक XUV पाहिजे. त्या कारचं काय पण घेऊ, ती म्हणते तर थार घेऊ. अरे कोणती घेतली तर चालवायची मलाच आहे, मला काय एवढं वाटणार आहे.
ती तर काय पाहिलं ती शिकून घेईल.
हम्म?
शिकणार आहे मी आता.
मी शिकवणार त्या ढेकळाच्या वावरात नांगरटीत.
आता मला काही टेन्शन नाही राहिलं. पहिले तरी थोडं बेबी व्हायचं टेन्शन होतं, आता पूर्ण नो टेन्शन झाले लाईफ मध्ये. <laughs> चालू टेन्शन.
आता फक्त खाओ भात और बडाव तब्येत. <laughs> आणि सूर्यकांत आहे ना भात त्याच्यामुळे खात नाही बरं का खरं. मी म्हणलं आता तुला गरम करू का, नको नको.
सगळेजण विचारतात सुरेखा ताईंनी कशी कमी तब्येत कमी केली. आम्ही हेच कमी केलं होतं भात खाणं, त्याच्यामुळे कमी झाली ते आपोआप.
आणि खाणं बिणं जरा मापात.
भात नाही खाल्ला खरंच तब्येत कमी नव्हती.
तर चला आता जाऊ कोळपेवाडीला निघू, सामान घेऊन जायचंय. तर या ठिकाणी आता विजिटला सांगळे साहेब आणि बरेच कलरचे पेंटर वगैरे आलेले आहेत. त्यांचं डिस्कस चाललंय बाहेर की कसं काम करायचंय, काय करायचंय.
ये तो फाइनल किया ना कि जाली के पैनल इधर होंगे।
चार्ज नहीं अच्छा दिखेगा, वो अलग कलर का आएगा और अच्छा दिखेगा। दूसरा अगर प्रिंट कर दिए तो अच्छा रहेगा।
और कर सकते हैं।
7 के 12 के कर दो कोई
ये साइड में है ना, इधर आया ना ये।
पीछे इधर इस तरफ।
कितना है?
12 का कर दो ये कॉम वाइट में।
तर फायनली आपण साईटवरून चाललोय घरी आणि कामाचं नियोजन असं झालंय की सांगळे साहेब बोलले की आता पहिलं फर्निचरचं काम कमीत कमी 80% तरी झालेलं पाहिजे, तेव्हा आपण कलरला सुरुवात करू शकतो. तर वैभवचं काम अजून 8-10 दिवस लेट चालू होईल. आणि आता आम्ही चाललोय घरी आणि जाता जाता आता पहिलं सकाळपासून नाश्ता बिष्टा करेल काही
नाश्ता करेल, थंड माझं काहीतरी भाऊ.
काहीतरी, आता यांना थंड पाचतो कोल्ड्रिंक्स वगैरे. आणि त्यातल्या त्यात आता आपल्या कामाचं POPचं ते बरंचसं थोडंच राहिलं का रे POP वगैरे, ते स्ट्रक्चरचं काय असेल ते याचंच काम आहे POP आणि फर्निचरचं काम जास्त आहे, त्याच्यामुळे त्याला टाईम लागणार आहे.
थोडंच राहिलंय. फर्निचरचं काम जात आहे.
10 दिवस धरून चालायचे, 10 दिवसानंतरच तुझं काम चालू आहे. तर आता कुठेतरी थांबू आपण इथं पांगरीत आणि काहीतरी थंड घेऊ. चांगले साहेब ते गेले आत्ताच रिटर्न, ते शिर्डीला गेले, आम्ही चालले संगमनेरला. चला टी शर्ट माझा घालणार आहे,
व्हाईट घाला, ती व्हाईट घालणार आहे मी आज.
मी पण व्हाईटच घालणार आहे.
नाही, मी ब्लॅक घातलंय ना, ब्लॅक घाला.
नाही मग त्याच्या व्हाईट भारी दिसेल ना.
आपण दोघं ब्लॅक होऊ ना मग.
ही लयच मोठी आली काय ना,
तुम्ही चॉईस करेल ही आज मी माझ्या चॉईसचे नाही बोलवले, मिस्टरांनी चॉईस करून बोलवले.
मला काय झालंय काय ना, माझं आहे ना एक तर थोडी तब्येत आहे ना कमी झाली आणि आता मला डबल एक्सेल आणि थोडी दिली.
कसे आले बघू बरं.
मटेरियल भारी.
शाळेच्या पोरांसारखं काय घेतलं काय चॉईस. एवढे मोठे कधी घालणार आहे? अय्यो
हा ना,
किती मोठे आले. तसं चांगलं आलंय म्हणा.
फिटिंग तर भारी आली, म्हणजे याच्या बाबतीत मी एवढा मोठा झालोय, डबल एक्सेल माझं
तुम्हीच जाड झाले त्याच्यामध्ये कपडे मोठे दिसायला लागले.
भारी दिसतोय ना.
भारी टी शर्ट. मी आधी मुद्दाम म्हणले काय चॉईस आहे काय, पण चांगले.
तर हा एक व्हाईट कलरचा घेतलाय आणि आता मी ब्लॅक घालतो.
ब्लॅक घाला ना तुम्ही आता, ब्लॅक छान वाटेल ना. आपण दोघं मॅचिंग, बच्चा व्हाईट. हा हा लय छान आहे. मला ब्लॅक आवडतं. My black is colour favourite. Black colour T shirt घेतले मिस्टरांनी, मिस्टरांचे चॉईस.
हा ट्राय करतोय आणि भारी आलाय, कम्फर्टेबल. आरशात बघतोय जरा. बनेल.
इकडे या ना.
<laughs> काय ऑर्डर केलंय आम्ही बनियान.
तुमचं गिफ्ट घ्या ना.
तर आता हे ना,
ओ, तुमचं गिफ्ट आलंय, गिफ्ट घ्या.
तर हे पार्सल आलेलं आहे. आता काय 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 मी आज छोट्यापासून सुरुवात करतो.
नाही ते छोटं उचकूच नका, ते दे आमचं, ते सुरेखा ताईचं आहे.
काय हे तुमचं आहे का? सिक्रेट आहे, सिक्रेट आहे.
हाँ.
हे बघू आपलं असू शकतं. काळे साहेबांना मी एक प्रेझेंट घेतलंय माझ्याकडून.
काय आहे प्रेझेंट?
<laughs> दोघांना सेम आहे.
तुम्हाला काय करायचं? तुम्हाला मला सेम प्रेझेंट आहे आणि ते
ये ना मॅडम तुम्हाला गिफ्ट.
मेरा
सुरेखा ताईला आहे आणि एक माझ्याकडून तुम्हाला आहे.
हे सुरेखा ताईला आहे, एक दाजींना, एक मिस्टरांना आहे आणि एक मला आहे.
कलर मध्ये काय?
ते माझं
हो.
तुम्हाला कलर मधलं घ्यायचं होते का?
नाही बाबा, आपल्याला.
तुम्ही कलर मधले नाही ना घालती.
नाही नाही, ते बाहेर पाहिजे.
तर काळे साहेबांसाठी ना, हसू नका बरं का तुम्ही. आशू हसू राहिली, पण तुम्ही हे माझ्या साईजची.
हा हा.
डबल एक्सेल.
हा जा.
हे 95 ही माझ्या साईजची.
हसतोय ना. हा. हा म्हणते.
बरं का हो, तुमचं नाही निघलं.
हा.
तुमचं याच्यात आलं की एवढं जाड एवढं
किती?
सारखंच आहे दोघांचं.
नाही ना.
एका
अरे साडी.
नाही नाही,
ती साडी मग याच्यात काय?
मग बनायला आलेच ना.
मग याच्यात आलेच काय?
दोनच असतील ना ते का चार आहे?
हे 95चे माझेच आले फक्त.
अजून यायचे असतील मग यांचे.
नाही ना, डिलिव्हर झालं. याच्यात पहा ना मग काय ते त्याच्यात आहे मग.
झाले का?
हं?
त्याच्यात काय?
याच्यात आहे का?
नाही ना.
त्यात नसते.
रेट घेतलंय मला.
ते यांचं असेल मग.
हे तुमचं असं सर.
तुम्हाला 95 लागतं का?
अरे चुकून आलं काय 95 मग.
कम.
अरे वो 100 काही पप्पाच्या मापाचं घेतलं काय?
लय मोठे आहे.
अरे भाई,
ये द्या पप्पाला मग.
मी म्हणलं ते यांना तुमच्या हाताने बुक करा, मला साईज नाही कळत. या दोन आहे ना माझ्या
पिल्लूला नाही,
बरं आहे बरं का.
साड्या.
बाबूला नाही, म्हणजे हरणला नाही.
तुम्हाला 95 घ्यावं लागणार. तुमची दोन हजार कुठं बोंबलंय? तुमची मग प्रॉपर्टी पुढं आहे का?
एक आले ना, आले ना,
बंगलं नाही काय आपल्याला.
हे साड्या मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओत दाखवेल खोलून.
घेऊन आकाश ना.
मस्त आहे ही.
हा?
हे मी ॲनिव्हर्सरीला गेले. तुम्ही घेतलं का असं पोपटी शर्ट?
आपल्या गरीबाला कोण घेत?
हा
गरिबांनी बायकोला द्यायला लागत अॅनिव्हर्सरी गिफ्ट.
पा आहे का?
अॅनिव्हर्सरी आशूला गिफ्ट लय मोठं देणार होतो, पण मी थांबून घेतलंय सध्या. नाही द्यायचं आत्ता. माझ्या बाळासाठी मी पेंडिंग ठेवलंय आपल्या, बरं का आशू?
पप्पा चांगला ब्रँड आहे बरं का.
बरं का हो?
तर मी ॲमेझॉनवरून पार्सल घेतले चार आहे.
उद्या सकाळी आपल्याला जायचं आहे ना तिकडे.
याच्यामध्ये एक साडी आहे आणि आमच्या चौघांसाठी एक एक पार्सल आहे.